मित्रांनो, अनंत चतुर्दशीला चुकूनही हा पांढरा पदार्थ खाऊ नका, नाहीतर चंद्रा चौदा वर्षे भोगावे लागतील त्याचे परिणाम. अनंत चतुर्दशी दिवशी उपवास करणे किंवा व्रत करणे हे फार पवित्र आणि शुभ मानले जाते. अनेक महिला आपल्या पतीसाठी देखील व्रत करतात, पण हे बऱ्याच जणांना माहिती नसेल की अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा उपवासातही एक पांढरा पदार्थ असा आहे जो खाणे टाळले पाहिजे. त्याने व्रत किंवा पूजा फळते असं म्हटलं जातं.
तसेच अनेक महिला तर आपल्या पतीसाठी खास उपवास ठेवतात. महिला त्यांच्या सौभाग्य रक्षण करण्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी मिळवण्यासाठी उपवास करतात. एवढेच नाही तर अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग उघडतो असेही म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण तुम्हाला माहीत आहे का, हिंदू परंपरेनुसार अनंत चतुर्दशीचा उपवास करत असाल तर हा एक पांढरा पांढरा पदार्थ आहे जो खाणे टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे उपवासाची शुद्धता आणि त्याची पावित्र्य जपली जाते. त्यामुळे अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेऊयात. तर शास्त्रांमध्ये म्हटल्याप्रमाणे अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये ज्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन टाळले पाहिजे असा पदार्थ म्हणजे मीठ. होय, उपवासात चुकूनही सामान्य मीठ खाऊ नये, कारण असे मानले जाते की त्यामुळे त्याचा कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो. तसेच त्याचे वाईट परिणाम हे चौदा वर्ष भोगावे लागतात. मुख्यतः उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. सामान्य मीठ अशुद्ध मानले जाते. जर ते सैंधव मीठ पवित्र सम समजले जाऊन उपवासासाठी योग्य मानले जाते, कारण शास्त्रानुसार सैंधव मीठ पवित्र मानले जाते. ते शरीरातील सोडियमची कमतरता भरून काढते आणि उपवासाची पावित्र्यता पूर्ण टिकवते. तसेच तुम्ही अनंत चतुर्दशीला बटाटा, साबुदाणा, फळे, मिठाई, मखना खीर, रताळे असे पदार्थ खाऊ शकता. अनंत चतुर्दशीला मीठ त्यागल्याने पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. भक्ताला अनंत पुण्यफळांचा लाभ मिळतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत सूत्राला चौदा गाठी बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणजे लाल धागा किंवा कालवा ज्याला चौदा गाठी मारून पूजा करून हातात बांधला जातो. तसेच जर घरात समस्या असेल किंवा आर्थिक समस्या असेल तर या दिवशी पूजा केल्यानंतर कलशात लवंगा आणि कापूर टाका आणि तो पेटवा. नंतर कलश घराभोवती फिरवा आणि एका चौरसावर ठेवा किंवा दाराबाहेर ठेवला तरी चालेल. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.